नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने सन 2023मधील खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपयाचे अनुदान म्हणजेच अर्थसहाय्य देण्याबाबतचा एक महत्त्वपूर्ण असा GR घेतला होता मित्रांनो. तर त्याबाबत ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत किंवा ekyc कशी करायची याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्ती न वेळ घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, या योजनेबाबत थोडीशी माहिती घेऊया. कोणत्याही मध्यस्थांच्या हस्तक्षेपाशिवाय शासनाच्या आर्थिक सहाय्य योजनेचा लाभ पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात पोहोचावा याची खातरजमा करण्यासाठी महाराष्ट्र राज्याने ekyc प्रक्रिया सुरू केली आहे. म्हणजेच मित्रांनो, शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये आधार कार्डाला जो बँक अकाउंट लिंक आहे त्या अकाउंटवर डायरेक्ट DBTच्या माध्यमातून पैसे ट्रान्सफर करता यावे. म्हणजेच मित्रांनो, कोणताही मध्यस्थ मध्ये न घेता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे येण्यासाठी ही ekyc ही प्रक्रिया चालू केली आहे मित्रांनो. तर शेतकऱ्यांना ekyc कशी करायची हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला महत्त्वाची माहिती पाहूया की दिनांक 5 ऑक्टोबर 2024 पासून शेतकऱ्यांना सोयाबीन व कापूस उत्पादक हेक्टरी 5,000 रुपयाने 2 हेक्टरच्या मर्यादेत, म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्याला मित्रांनो हेक्टरप्रमाणे जास्तीत जास्त 10,000 रुपयेपर्यंत अनुदान मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, 5 तारखेपासून ज्या शेतकरी म्हणजे जे शेतकरी सामायिक खातेदार आहेत अशा शेतकऱ्यांना हे पैसे पडले नाहीत मित्रांनो, किंवा जे शेतकरी नवीन शेतकरी आहेत त्यांना ekyc करा असे मेसेजसुद्धा येत आहेत मित्रांनो. तर ekyc करण्यासाठी मित्रांनो आपल्याला सुरुवातीला scagridbt.mahait.org या संकेतस्थळाला भेट द्यायचं आहे मित्रांनो. म्हणजेच या वेबसाईटला आपल्याला जायचं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे मित्रांनो. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या वेबसाईटवर येऊ शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आपल्या अशा प्रकारचं होमपेज येईल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला दोन ऑप्शन दाखवले जाईल, लॉग इन आणि डिस्बर्समेंट स्टेटस. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला 2 नंबरचं लाल सिम्बॉलमधलंच ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर अशा प्रकारचं ऑप्शन येईल. त्यामध्ये आपल्याला आधार क्रमांक टाकण्यास विचारेल. त्या ठिकाणी मित्रांनो आपण आधार क्रमांक टाकायचा आहे आणि खाली दिलेला कॅप्चा म्हणजे जसं आहे ते तसंच आपण ह्या ठिकाणी लिहायचं मित्रांनो. आणि या ठिकाणी KYC करण्यासाठी आपल्याला दोन ऑप्शन दाखवले आहेत, OTP आणि बायोमेट्रिक हे असे दोन ऑप्शन दाखवले आहेत मित्रांनो. तर आपल्याला सुरुवातीला OTPवरती कसं ekyc करायची हे पाहूया मित्रांनो. OTPवरती क्लिक करून मित्रांनो गेट आधार OTP ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. म्हणजेच आपल्याला आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवर आपल्याला एक SMS म्हणजेच OTP येईल मित्रांनो.
त्यानंतर मित्रांनो, या निळ्या बॉक्सवरती ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो, आपल्याला तो मोबाईलवरील आलेला OTP या रकान्यात टाकायचा आहे मित्रांनो आणि गेट डाटा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण मित्रांनो OTP टाकून गेट डाटा बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला एक eKYC झाल्याचे एक SMS सुद्धा येऊ शकतो मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण OTPच्या माध्यमातून eKYC करू शकता मित्रांनो. आणि ज्या शेतकऱ्यांना मोबाईल नंबर लिंक नाही आधार कार्डला, त्या शेतकऱ्यांनी बायोमेट्रिक आधारित eKYC करायची आहे. तर मित्रांनो, आपण बायोमेट्रिक पद्धतीने eKYC करण्यासाठी जवळच्या CSC सेंटरमध्ये किंवा आपले सेवा सरकार या ठिकाणी आपण भेट देऊ शकता. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला वरच्यासारखीच पद्धत निवडायची आहे. फक्त आपल्याला इथं OTPच्या ठिकाणी क्लिक केलं होतं, त्या ठिकाणी आता आपल्याला बायोमेट्रिक या ठिकाणी क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला मशीन सिलेक्ट करायचं आहे. आपल्याजवळ जी मशीन आहे, बायोमेट्रिक सिस्टमची जी मशीन आहे, त्या मशीनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला आपला बायोमेट्रिक पद्धतीने जसे अंगठा सिलेक्ट करून मित्रांनो, आपल्याला त्या मशीनवरती आपल्याला बोट लावायचं आहे मित्रांनो. यानंतर तुम्हाला eKYC झाल्याची आपल्याला मॅसेजसुद्धा येईल मित्रांनो. अशा प्रकारे आपण बायोमेट्रिक पद्धतीने सुद्धा eKYC करू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला eKYC झाल्यानंतर अशा पद्धतीचा आपल्यासमोर बॉक्स दाखवला जाईल मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, शेतकऱ्यांची माहिती दाखवली जाईल या ठिकाणी. एक नंबरला मित्रांनो आपण पाहू शकता ॲप्लिकेशन ID. त्यानंतर मित्रांनो, शेतकऱ्यांचं मराठीमध्ये नाव, इंग्लिशमध्ये नाव. त्यानंतर मित्रांनो, विभाग कुठला आहे, जिल्हा कोणता आहे, तालुका, गाव, शेतकऱ्यांचा गट नंबर, खाते क्रमांक व शेतकऱ्यांची जमीन किती आहे व शेतकऱ्यांना किती रुपये मिळणार आहे या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर शेतकऱ्यांचा आधार कार्ड नंबर मित्रांनो दाखवलं जाईल. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांना किती रुपये मिळणार हे सुद्धा या ठिकाणी दाखवलं जाणार आहे. आणि खालती मित्रांनो, आपण eKYC कशी केली आहे, जसं आपण सेल्फ म्हणजे आपण स्वतः केली आहे की कुठून केली आहे व त्याचा टायमिंग दाखवलं आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण eKYC करावी मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.